देश धर्म पर मिटने वाला, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. आणि महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. धन्य धन्य झाला संभाजी हे. धन्य धन्य झाला संभाजी वीर रहिताजी महाराष्ट्र माझी. देशासाठी ज्यांनी अर्पिल रे प्राण,
देशासाठी त्याने अर्पिले प्राण, देशासाठी त्याने अर्पिले प्राण.
हिंदू धर्माची राखली शान, हिंदू धर्माची राखली शान, धर्माची शाहीर गातो त्यांचे गुणगान, जी जी शाहीर
राखली शान. गातो त्याचे गुणगान जे राजे, शाहीर गातो त्याचे गुणगान जे राजे.
माझा धर्मवीर संभाजी महाराज कसा होता? भरदार छातीचा गडी, भरदार छातीचा गडी, बारा हात मारितो घडी. भरदार छातीचा गडी, बारा हात उडी मारितो घडी. सिंहाचा जबडा धरून पाडी, सिंहाचा
फाडी, सिंहाचा जबडा धरून फाडी.
भल्या भल्याची तोड मोडी रजी, भल्या भल्या
फोडी रजी राजे, भल्या भल्याचा तोड फोडी रजी राजे.
शिवाजीचं रांग पोर, शिवाजीचं रांगडा पोर करीत असे जेर दिल्लीशी वैर. मोगलशाहीला देई दणका,
औरंगशाहीला दे रे दणका, औरंगशाहीला दे रे दणका.
औरंगजेबाला बसला हबका, औरंगजेबाला बसला हबका. मनसुबा रचला.
त्यानं पत्कार, जी जी मनसुबा रचला त्यानं पत्कार.
राजे म्हणून शाहीर केला पत्कार राजे.
संभाजीनं घेतला बुरहानपूर, संभाजीनं घेतला बुरहानपूर, हल्ला चौफेर तवा एक हेर. आला आणि सांगतो औरंगजेबाला, आला आणि
सांगतो औरंगजेबाला, आला आणि सांगतो औरंगजेबाला.
संभाजीनं बुरहानपूर घेतला, संभाजीनं बुरहानपूर घेतला, मोगली फौजेचा नाक कापला.
एवढे फौजेत एवढे घुसला राजे, एवढे फौजेत एवढे घुसला राजे.
औरंगजेबाने पाच लाख फौज उभी केलेली आहे. संभाजीला पकडणार, मराठी राज्य तेच खतम करणार, नाहीतर कबर इथंच माझी म्हणाला, तवाच मी जाईल दिल्लीला. आणि संभाजी महाराजांना पकडण्यास त्या ठिकाणी निघाले. परंतु माझा संभाजी महाराज काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता. नऊ वर्ष संभाजी वीर मोगलाशी करतो संगर.
चक्कर हो राजे राजे, चक्कर हो राजे राजे.
संताजी धनाजी वीर जीवाला जीव देणार,
देणार हो राजे राजे, देणार हो राजे राजे.
उर्दा माझी काळान तसं होत सरदार, वतला पै झालं निष्ठुर, वतला पै झालं
निष्ठुर, झालं तिरशूळ,
शत्रूला झालं फितूर,
शत्रूला झालं फितूर राजे, शत्रूला झालं फितूर राजे.
आणि अशा काळामध्ये संभाजी महाराजांच्या पत्नींचा भाऊ अर्थातच शिर्के पाटील मोगलांना अधीन गेलेला आहे आणि राजा संगमेश्वरीला दर्शनाला निघाला हे त्याने औरंगजेबाला सांगून दिलं. आणि म्हणून संगमेश्वरी राजा गेलेला आहे.
संगमेश्वरी राजा गेलेला, बातमी हेराला, हल्ला मग झाला. संभाजी राजा कैद झाला.
संभाजी राजा कैद झाला. संभाजी राजा कैद झाला.
बातमी कळलीच बादशाला, बातमी कळलीच बादशाला, सामने माझ्या नात्या वाट्याला जी, सामने माझ्या नात्या वाट्याला,
सामने माझ्या राजाला.